भारतीय सिनेमा जगताने आज एक अजरामर कलाकार गमावला आहे. दिग्गज अभिनेते, दिग्दर्शक आणि भारत कुमार या नावाने ओळखले जाणारे मनोज कुमार यांचं निधन झालं असून त्यांच्या जाण्याने संपूर्ण देश शोकमग्न झाला आहे. या दुःखद घटनेनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मनोज कुमार यांना आदरांजली अर्पण केली आहे. त्यांनी म्हटलं, मनोज कुमार यांनी आपल्या चित्रपटांच्या माध्यमातून देशभक्ती आणि भारतीय समाज जीवनावर अमिट ठसा उमटवला. भारत कुमार हे त्यांचं नाव त्यांनी खऱ्या अर्थाने सार्थही ठरवलं. शहीदमध्ये भगतसिंह यांची भूमिका साकारणाऱ्या मनोज कुमार यांनी उपकार, पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान, क्रांती अशा चित्रपटातून समाज प्रबोधन आणि राष्ट्रप्रेमाचे मंत्रही रुजवले. मेरे देश की धरती सारखं गाणं आजही प्रत्येक भारतीयांच्या मनात घर करून बसलं आहे. फक्त अभिनयच नव्हे तर पटकथा, दिग्दर्शन, गीतलेखन, संपादन अशा अनेक क्षेत्रात त्यांनी भरीव योगदानही दिलं. अनेक नवोदित कलाकारांना संधी दिली आणि भारतीय चित्रपटसृष्टीला बळकटीही दिली. त्यांच्या या योगदानासाठी त्यांना पद्मश्री आणि सिनेसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यातही आलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की हिंदी सिनेसृष्टीने एक वरिष्ठ, प्रेरणादायी आणि अपूरणीय कलाकार गमावला आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल मी शोकसंवेदना व्यक्त करतो, त्यांना श्रद्धांजली देतो. आपल्याला माहिती आहे की मनोज कुमार यांनी अनेक दशकं आपली जी फिल्म इंडस्ट्री होती ती गाजवली. विशेषतः भारत कुमार म्हणून त्यांना ओळखलं जायचं. देशभक्तीपर अशा प्रकारचे अनेक त्यांनी रोल त्या ठिकाणी निभावले. भारतीय संस्कृतीवर आधारित अशा प्रकारचे अनेक सिनेमे त्यांनी तयार केले. पूरब और पश्चिमपासनं तर क्रांतीपर्यंत वेगवेगळ्या सिनेमांमध्ये त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं, त्यामुळे लोकांमध्ये ते अतिशय लोकप्रिय होते. अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले. अशा प्रकारचा एक देशभक्त असा हा कलावंत, अतिशय गुणी कलावंत आपल्यातनं ते निघून गेले, त्याबद्दल मी शोकसंवेदना व्यक्त करतो आणि त्यांना विनम्र श्रद्धांजली देतो.